आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि युवासेना कर्जत खालापूर आयोजित माझा लाडका बाप्पा घरगुती सजावट स्पर्धा. कर्जत खालापूर खोपोलीसाठी स्वतंत्र पारितोषिकं. प्रत्येक सहभागी स्पर्धकास सन्मान चिन्ह. आपला देखावा आणि मूर्तीचे तीन फोटो आणि व्हिडिओ काढून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पाठवा आणि स्पर्धेत सहभागी व्हा.
कुर्ला चेंबूर परिसरातील पाच पर्यटकांचा एक गट आज दुपारी माथेरान घाटात अपघातग्रस्त झालाय. मारुती स्विफ्ट कारमधून आलेल्या या गटातील चार पुरुष जखमी झाले असून सोबत असलेली महिला सुखरूप आहे. सोमवार पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी कुर्ल्यातील हे पर्यटक आपलं वाहन नेरळ येथून माथेरान घाट चढत असताना अपघात झाला. घाटातील अवघड वळण समजल्या जाणाऱ्या एस्टन या वळणावर समोरून आलेल्या वाहनाला चुकवताना चालकाचं नियंत्रण सुटलं. रस्त्याच्या कडेला सुरक्षा रेलिंग नसल्यामुळे कार थेट दरीकडे पडून खालील वळणाच्या रस्त्यावर जाऊन आदळली. दुपारी दोनच्या सुमारास हा अपघात घडला. कार प्रथम समोरील भागावर आदळून आडवी पडली आणि मोठं नुकसान झालं. मात्र काळ आला होता पण वेळ आली नव्हती असं म्हणावं लागेल, कारण सर्व प्रवासी थोडक्यात बचावले. तरी या अपघातात वाहनातील श्रीधर साळुंके, सोहेल शेख, अहमद खान आणि आकाश गायकवाड हे जखमी झालेत. एका पर्यटकाच्या डोळ्याला दुखापत झाली असून त्याला पुढील उपचारासाठी हलवण्यात आलंय. दुसऱ्या पर्यटकाला डोक्याला मार बसला असून उरलेल्या दोघांना किरकोळ जखमा झाल्यात. स्थानिक वाहन चालकांनी तत्परता दाखवत सर्व जखमींना बाहेर काढलं आणि नेरळ येथील शेवाळे रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान या वळणावर यापूर्वी अनेक अपघात झालेत. या आधीच्या अपघातात सुरक्षा रेलिंग तुटल्यानंतर नवे रेलिंग बसवण्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागानं केलेल्या हलगर्जीपणामुळे पुन्हा एकदा गंभीर अपघात घडलाय. यावेळी जीवितहानी टळली असली तरी मोठा धोका निर्माण झालाय. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.